नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे मुंडा कसा काढायचा आणि तो किती घ्यायचा आणि पुढील मुंड्याचं जे आपण मार्किंग करतो, जो आकार देतो तो किती इंचावरती घ्यायचा आणि पाठीमागचा जो मुंड्याचा आपण आकार देतो तो किती इंचावरती घ्यायचा. मी बऱ्याच वेळा आपल्याला प्रत्येक कटिंगमध्ये सांगितलेलं आहे मुंड्याचे आकार कसे द्यायचे, तरीही आपल्या काही मैत्रिणींना अजूनही प्रश्न हे पडलेले आहेत की पाठीमागचा मुंड्याचा आकार किती इंचावरती द्यायचा, पुढील मुंड्याचा आकार किती इंचावरती द्यायचा, मुंड्याची उंची किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं. तर पहा, मी याआधीही शोल्डर आणि आर्महोलचा चार्ट आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता किंवा मी आता या पद्धतीने दाखवणार आहे, या पद्धतीनेही तुम्ही मुंडा काढायचा आहे. जर तुम्हाला मुंडा काढता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट आपला चार्ट वापरून ब्लाऊजचं कटिंग करू शकता. पण शक्यतो आपल्याला जे मापाला ब्लाऊज येतं त्याचा जो मुंडा घेर आहे तो मोजूनच आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. कसं असतं, जरी साईज एक असली तरी मुंड्याचा जो घेर आहे तो एक येत नाही. प्रत्येकाची शरीराची रचना ही वेगवेगळी असते, त्यामुळे पहा मुंड्याचा घेर जो आहे कोणाकोणाचा जास्त असतो, कोणाकोणाचा कमी असतो, कोणाकोणाचे दंड हे मोठे असतात, कोणाकोणाचे कमी असतात. म्हणून प्रत्येक साईजमध्ये आपण जो मुंडा वापरतो त्यामध्ये थोडेफार आपल्याला बदल करायला लागतात. तर ते बदल कसे करायचे या इथे आज पाहूया. तर या इथे मी मापाला हे ब्लाऊज घेतलेलं आहे. तर हे ब्लाऊज जे आहे ते 40 साईजचं आहे. तर या इथे पहा, ही जी हुकाची बाजू आहे इथून आपल्याला चेस्ट मोजायची आहे. तर इथे मी पहा, इथे मी टेप ठेवला आणि असं थोडंसं ओढलं तर पहा 10 बरोबर 10 चेस्ट येत आहे. आणि या पद्धतीने पहा थोडंसं जास्त ओढायचं नाही. किती आलेलं आहे 20, म्हणजे हे 40 साईजचं आपलं हे ब्लाऊज आहे. तर आता यामध्ये फक्त आपण मुंडा पाहूया. तर या इथे या ब्लाऊजची आधी उंची पाहूया. तर या इथे पहा ब्लाऊजची उंची आहे 14, या पद्धतीने पहा 14.25 पर्यंत येत आहे. तर या इथे आपण ब्लाऊजची उंची 14 धरूया. या इथे पहा या पद्धतीने ब्लाऊजची आपल्याला उंची मोजायची आहे. आता मुंडा काढताना पहा, हा जो ब्लाऊज आहे तो अगदी असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा सर्वात पहिल्यांदा आणि इथे शोल्डर जोडलेत इथून आपल्याला या पद्धतीने पहा 9.25 इंच या इथे मुंड्याचा घेर आलेला आहे, 9.25 इथे. कधी कधी 8.5 इंच पण मुंडा घेर असतो 40 साईजमध्ये, कधी कधी 8 इंच सुद्धा मुंडा घेर असतो. जर तुम्हाला असा मोजायचा नसेल तर पहा या पद्धतीने जसा हा बाहीचा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला असा टेप फिरवायचा आहे पहा. आणि या इथे आलेला आहे 9.5, पाव इंचाचा फरक पडलेला आहे, पण असा तिरका असा ओढून आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. तर 9.25 इंच आपला मुंडा घेर आला. तर तुम्हाला मी मुंडा कटिंग कसा करायचा आणि पुढच्या आणि मागच्या मुंड्याला डीप नेकमध्ये कसा मार्किंग करायचं आहे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना ब्लाऊज कटिंग करताना काहीही प्रॉब्लेम येऊ नये. तर या इथे मी ब्लाऊजची उंची कट केलेली आहे पहा 15 इंच. ब्लाऊजची उंची आहे 14, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलं आणि 15 इंचावरती या इथे मी उंचीचं मार्किंग करून पेपर कट करून घेतलेला आहे. आता डीप नेक आहे म्हणून या इथे आपण 5.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. इथेही 5.5 इंच मी घेतलं. आता या इथे मी 6.25 इंच या इथे मी मुंड्याची उंची अशी घेतलेली आहे, कारण मुंडा घेर आपला 9.25 इंच आलेला आहे. जर इथे 8.5 असता तर तुम्ही या इथे 6 इंच घेतलं तरी चालेल. आता मी या इथे 6.25 इंच घेतलेला आहे. तर आपल्याला कसे बदल करायचे आहेत हे या इथे पाहायचं आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी तुम्हाला या इथे बदल कसे करायचे आणि परफेक्ट आकार कसा द्यायचा हे सांगणार आहे. आता हा जो पॉईंट दिलेला आहे तिथून मी परत ही सरळ लाईन ओढून घेतली. आता या लाईनवरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चेस्ट होती 40, 40चा चौथा भाग 10 आणि पुढे या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे 32 कंबर तर त्याचा चौथा भाग 8 आणि 1 इंच टक्ससाठी मी मिक्स केलं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे जसं आपण नेहमीप्रमाणे घेतो त्याप्रमाणे घ्यायचं आहे. या इथे हे घेतलं.
आता मात्र इथे पहा, ज्यांना पुढे घोळ येतो, पण मी सर्वच ब्लाऊजमध्ये 0.75 इंच घेते. तर इथे पहा पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे इथून आपल्याला अशी तिरकी लाईन पहा 0.75 इंचावरती मी मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे मी 1.25 इंच मार्किंग केलं. तुम्ही इथं 1.5 इंच घेतलं तरी चालेल, काही काही आपल्या जे मैत्रिणी कटिंग दाखवतात त्या 1.5 इंचही घेतात, पण जर तुम्ही या इथे 1.5 इंच घेतलं आणि डीप नेक जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस कसं असं पसरला जातो गळा, त्यावेळेस इथली जी गुढी आहे, आता इथे मी 1.25 इंच घेतलं, इथं तुम्ही जर 1.5 इंच घेतलं तर हा 0.25 इंचाचा जो गॅप आहे तो कुठे जाणार, तो तर त्याची ही गुढी तयार होणार आहे आणि मागच्या मुंड्याला जो फुगा येतो म्हणतात किंवा गुढी येते, चुने येतात म्हणतात, ते या इथे तयार होणार. तर तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून या इथे आपण 1.25 इंचावरती हे मार्किंग करायचं आहे. आता ही साईज मोठी आहे, आपण मध्यम 36 साईजपर्यंत इथे आपण अर्धा इंचापर्यंत घेत होतो. आता ही साईज 40 आहे म्हणून आपण इथं 0.75 इंच घ्यायचं आहे आणि इथं अर्धा. याने काय होतं, मुंड्याला परफेक्ट आकार येतात. आता हे जे 6.25 इंच आहे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. मध्य केल्यानंतर आता या इथे पहा आकार एकदम परफेक्ट येतात की नाही. आणि हे जे पॉइंट आहेत ते इथे आणून जोडून परत आपल्याला या इथे असे जोडायचे आहेत. तर तुम्ही इथे आकार पहा किती परफेक्ट आणि गोल असा आलेला आहे. तुम्ही या इथे पाहू शकता हा आकार पहा. आता हा जो आकार आहे तो मी जरा डार्क करून घेते. तर हा आकार आहे आपला पाठीमागचा. तर पहा इथे मी 0.75 घेतलं, इथे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन, इथे छातीचा चौथा भाग आहे, हा 1.25 इंचावरती आपण आकार घेतलेला आहे पाठीमागचा आणि इथे मध्य केलेला आहे. जे काही तुमचा मुंडा तुम्ही या इथे घ्याल म्हणजे मुंड्याची उंची जी घ्याल त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. आता पहा इथे आपण मुंडा मोजायचा आहे. इथे अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये जातं, तर ते अर्धा इंच सोडायचं आणि आपल्याला इथून असा मुंडा मोजून घ्यायचा आहे इथपर्यंत. तर अशा पद्धतीने मी इथे टेप ठेवणार आहे.
आणि इथे पहा बरोबर 9.25 म्हणजे 9.5ला एक रेष कमी, एक पॉईंट कमी आलेला आहे. बरोबर आपला 9.25 इंच या इथे मुंडा घेर आलेला आहे. मी तुम्हाला परत आणि एकदा मोजून दाखवते. इथे आहे असा टेप ठेवायचा, पहा हा टेप असा ठेवला की इथे हे बोट दाबून ठेवायचं आहे, फक्त टेप फिरवायचा आहे आपल्याला. तर इथे पहा या पद्धतीने असं, आणि 9.25 इंच इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसतच असेल 9.25 इंच या इथे आपला मुंडा घेर आलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण 6.25 इंच मुंड्याची ही जी उंची टाकतो तेव्हा आपला जो मुंडा घेर आहे 9.25 ते 9.5 पर्यंत येतो. तर याच्यापेक्षा जर कमी असेल मुंडा 8.5 इंच असेल तर तुम्ही या इथे 6.25च्या ठिकाणी 6 इंच या इथे मुंडा घ्यायचा आहे. तर या इथे अशा प्रकारे मी मागचा मुंडा तुम्हाला दाखवला. आता हा जो 0.75 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तर पहा इथे हा जो मध्य केलेला आहे इथे फक्त पाव इंच, पाव इंच म्हणजे फक्त दोन रेषा, दोन रेषा ज्या आहेत ते फक्त आपल्या एक पॉईंट बाहेर द्यायचा आहे. आणि हा मुंडा जो आहे तो आपण या पद्धतीने पहा मी जसा आकार देते या पद्धतीने इथे जोडायचा आहे असा. हा आकार असा वरती न्यायचा नाही, तर या पद्धतीने इथे आणून जोडायचा. तर हा झाला पुढचा आकार. हा कितीचा आहे, 0.75 इंचाचा आहे आणि याच्यामध्ये हा गॅप आहे एवढा पहा. तर अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचे जे आकार आहेत ते परफेक्ट देता येतात. जर याच्यापेक्षा आता हा 9.25 ते 9.5 पर्यंत तुम्ही 6.25 इंच मुंडा घेतला तरी चालेल, पण याच्यापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही 6.5 इंचापर्यंत सुद्धा 40 चेस्टमध्ये मुंडा घेऊ शकता आणि मी तो घेते सुद्धा. म्हणजे जेव्हा दंड मोठे असतात त्यावेळेस आपल्याला या इथे आणि दंडघेर जेव्हा मोठा असतो त्यावेळेस आपोआपच मुंडा घेरसुद्धा मोठा असतो, त्यामुळे या इथे हे बदल करावे लागतात. तर हे तुम्हाला समजलंच असेल, मुंडा घेर जर कमी असेल तर या इथे मुंड्याची उंची कमी करायची आहे आणि जर मुंडा घेर जास्त असेल तर याच्यापेक्षा आपल्याला खाली जाऊन मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. जसे आता आपण आकार दिलेले आहेत सेम तसंच आकार आपल्याला द्यायचे आहेत, काहीही बदल करायचं नाही, फक्त आपल्याला मुंड्याच्या उंचीमध्ये बदल करायचे आहेत. बाकी जे आपण हे आकार दिलेले आहेत ते सेम द्यायचे आहेत. तर तुम्हाला जो हा प्रॉब्लेम होता पुढच्या मुंड्याला किती इंचावरती आकार द्यायचा आणि पाठीमागच्या मुंड्याला किती इंचावरती आकार द्यायचा आणि किती साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा, तर ब्लाऊजवरती जे माप आहे ते आपल्याला मोजायचं आहे सर्वात पहिल्यांदा.
आणि मगच आपल्याला पेपरवरती कटिंग करताना मुंड्या घेराचं जे मार्किंग आहे ते करायचं आहे, जेणेकरून आपलं जे फिटिंग आहे ते सरळ लाईनमध्ये येईल आणि ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. आता इथे पहा, मी 2.25 इंच शोल्डर घेणार, गळा रुंदी घेणार आहे. आता 10 ते 10.5, आता पहा मी 10.5 इंच या इथे मार्किंग केलं उंचीचं आणि इथून मी 3.25 इंच घेतलेलं आहे. आता हे आपल्याला या पद्धतीने जोडायचं आहे. या पद्धतीने जोडल्यानंतर आपल्याला इथे गळ्याला आकार द्यायचा आहे. आता या इथे पहा, डीप नेक आहे म्हणजे शोल्डर इकडे पडतात, तर पहा या इथे 0.25 इंच असं आपल्याला यायचं आहे गळ्याकडे आणि असं कटिंग करायचं आहे. आणि पायपिंग करताना ही ओढून लावायची म्हणजे तुमचे शोल्डर पडणार नाहीत. या इथे आपण शोल्डरचं काही सोल्युशन पाहत नाही आहे, मी बऱ्याच वेळा सोल्युशन सांगितलेलं आहे. शोल्डर उतरतात तर काय करायचं, तर मी अजून एकदा तुम्हाला सांगते की जर शोल्डर उतरत असतील तरी या इथे मुंडा टाईट झाला तरीही शोल्डर उतरतात आणि गळ्याची रुंदी जास्त झाली तरीही शोल्डर उतरतात. आता या इथे टक्स 4.5 आणि उंची पण मी 4.5 इंच घेणार आहे. दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच मार्किंग करायचं. इथे वर अर्धा इंच जायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचं आहे. म्हणजे इथे जो कपडा आहे हे तिरकं कट केल्यानंतर काय होतं, इथे टक्स मारल्यानंतर कपडा आपला तिरका जातो. तिरका गेला की जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस ब्लाऊज नीट होतं, मग जे काही कपडा शिल्लक राहील त्यामुळे इथे गुड्या पडतात, ते पडू नये म्हणून आपल्याला या इथे आणि मुंड्यामध्येही मग फुगा येतो, हा कपडा वरती सरकला जातो आणि इथंही हा कपडा इथे जो काही एक्स्ट्रा आहे असा घेर असा जो आकार आहे तो नाही दिला तर इथलाही कपडा इथे गोळा होतो. आणि परत इथे 1.5 इंचावरती आकार दिले तरीही 0.25 इंचाची जी काही कपडा शिल्लक राहतो त्याचीही गुढी तयार होते. तर या इथे मी सर्व तुम्हाला कारणे आणि उपाय सांगितले. तर पहा या प्रकारे तुम्ही बॅक पार्टचं ड्राफ्टिंग करायचं आहे, भले साईज कोणतीही असो. तर या इथे मी 40 साईज तुम्हाला पूर्णपणे सविस्तर आणि अगदी सावकाश असं समजून सांगितलेलं आहे, जेणेकरून सर्वांना समजेल. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.